आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस, सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि आत्ताचे दोन हजार चोवीसचे उमेदवार यांनी खरं तर मला आव्हान दिलं होतं की शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा अशा तीन टर्म शिरूर लोकसभा मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी, ते प्रश्न मांडण्यासाठी संसदेत पाठवल्यानंतर जास्तीत जास्त प्रश्न हे संरक्षण खात्याविषयक, रेल्वे विषयक जे विचारले गेले, यातलं नेमकं रहस्य काय हा मी खरं तर प्रश्न विचारला होता. त्यांनी आव्हान दिलं होतं की यातला पुरावा दाखवा, यामध्ये कंपनीचं भलं होतंय आणि ते निवडणुकीतून माघार घेतील. ते शब्दाला पक्के असतील तर मी एवढे पुरावे समोर घेऊन बसलेलो आहे. यातला आधीचा एक पुरावा सांगितलेला आहे. माझी आपणाला विनंती आहे की डायनालॉग नावाची जी माझी खासदारांची कंपनी, माझा मराठी माणसानं उद्योग व्यवसाय उभा करणं ही अभिमानाचीच गोष्ट आहे, परंतु मायबाप जनतेनं आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिल्यानंतर त्या पदाचा वापर आपण कशासाठी करतो यामध्ये हेतुशुद्धता ही समोर येते आणि हा हेतू मायबाप जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जर त्या पदाचा वापर झाला तर ते जास्त संयुक्तिक ठरतं. माझी आपल्याला विनंती आहे की डायनालॉग नावाची ही जी कंपनी आहे, डायनालॉग इंडिया, हिच्या वेबसाईटवर जर आपण गेलात आणि वेबसाईटचा स्क्रोल मेनू जर बघितला तर लेफ्ट साईडचा स्क्रोल मेनू आपण स्क्रोल करा, त्यामध्ये वेगवेगळे टॅब्स येतील. त्यामध्ये डिफेन्स या गोष्टीवर जर आपण टॅप केलं तर डिफेन्सच्या खाली डायनालॉग कंपनी ही संरक्षण खात्याला काय काय सुविधा पुरवते ही गोष्ट आपल्या समोर येते. त्यामध्ये टर्नकी प्रोजेक्ट सुद्धा आहेत, ते सुद्धा आपण बघू शकता. आणि हे असताना हा येतो माननीय माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांनी विचारलेला पुढचा प्रश्न. प्रश्नाची तारीख आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार सोळा. माननीय शिवाजीराव आढळराव पाटील यांनी हा प्रश्न विचारलाय. एका कंपनीच्या मालकाने हा प्रश्न विचारलाय जी कंपनी डिफेन्सला वेगवेगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. या कंपनीचा मालक आणि तत्कालीन शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार विचारतात की गव्हर्नमेंटने न्यू डिफेन्स प्रोक्युरमेंट प्रोसिजर म्हणजे डिफेन्सच्या खरेदीच्या संदर्भातलं धोरण हे तयार केलेलं आहे का?
आणि यामध्ये इंडिजिनायझेशन अँड सेल्फ रिलायन्स याविषयी महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे डिफेन्सने भारतीय कंपन्यांसाठी किंवा इंडिजिनस कंपन्यांसाठी धोरण तयार केलं आहे का, हा प्रश्न आहे. त्याचा उपप्रश्न त्यांनी विचारला आहे की whether D P P has enlarged the role of private sector and micro, small and medium industries in defence sector, if so details thereof. आता या प्रश्नाचा शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेच्या प्रश्नांशी काय संबंध आहे, हे खरं तर शिवाजीदादा यांनी याचं स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे की डिफेन्स प्रोक्युरमेंटचा हा नेमका काय संबंध आहे. अशी किती लोक आहेत शिरूर लोकसभा मतदारसंघातले जे डिफेन्स साठीचे सप्लाय जे असतील, सर्व्हिसेस सप्लाय असतील, हे सर्व्हिसेस सप्लाय करतात. आणि याच्या उत्तरातून जी माहिती येते ती धक्कादायक जास्त माहिती आहे. आणि या माहितीमध्ये कुठल्या कंडिशन्सवर इंडियन व्हेंडर्सना कोणत्या कंडिशन्सवर या धोरणामध्ये समावेश केला जाणार आहे, या कंडिशन्स समोर आल्या आहेत. याचा अर्थ इतर ज्या काही कंपन्या असतील त्यांना टेंडर समोर आल्यानंतर त्या टेंडरच्या अटी मिळतील, पण मग आपल्या पदाचा वापर अर्थात गैरवापर करून या अटी, या ज्या कंडिशन्स आहेत या आधीच माहीत करून घेणं हा पदाचा गैरवापर नाही का, याचं उत्तर खरं तर माननीय शिवाजीदादा यांनी देणं गरजेचं आहे. हा झाला दुसरा पुरावा. शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं एक नाही, दोन नाही, तीन टर्म आपल्यावर विश्वास ठेवला होता आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात एकही महत्त्वाचा प्रोजेक्ट आला नाही. आणि हा प्रोजेक्ट आला नाही याचं कारण हे तर नाही ना की शिरूर लोकसभा मतदारसंघानं निवडून दिलेले उमेदवार हे डिफेन्स प्रोक्युरमेंटचे प्रश्न विचारत होते आणि मग माननीय शिवाजीदादा आढळराव यांची कंपनी डिफेन्ससाठी काही प्रॉडक्ट सप्लाय करते, हा केवळ योगायोग आहे असं आम्ही समजायचं का? आणि मग शिवाजीदादांसाठी मतं मागणाऱ्या सगळ्या नेत्यांनी याचं उत्तर शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेला देणं गरजेचं आहे. अनेकांनी कारण प्रश्न विचारला होता, नेता हवा की अभिनेता, हा साधा सरळ प्रश्न आहे. नेत्याच्या रूपात किंवा नेत्याच्या आवरणाखाली स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं करणारा उद्योगपती हवा की सर्वसामान्य शेतकऱ्यांचे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न विचारणारा लोकप्रतिनिधी हवा, हा खरा प्रश्न आहे. आणि मग असे प्रश्न समोर आलेत. आता शिवाजीदादा याचं उत्तर देणार का? आता शिवाजीदादांनी जसं आव्हान दिलं होतं ते आव्हान शिवाजीदादा स्वीकारून निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडणार का? आणि जे नेते शिवाजीदादांसाठी मतं मागायला येणार त्यांना या गोष्टींची कल्पना आहे का? शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं आपलं बहुमूल्य मत कशासाठी द्यायचं? एखाद्या माणसानं डिफेन्स प्रोक्युरमेंट विषयीचे प्रश्न विचारण्यासाठी, आपल्या कंपनीचं उखळ पांढरं करण्यासाठी की मायबाप जनतेचे प्रश्न हे देशाच्या संसदेत मांडण्यासाठी? निर्णय तुमचा आहे.